मसूदच्या छावणीमध्ये एकच कल्लोळ उडाला. शिवाजी पळाला, शिवाजी पळाला. रात्र होती बारा जुलैची. पन्हाळगडाच्या वेढ्यातून छत्रपती शिवाजी महाराजांनी पलायन केलं. रात्री दहाचा सुमारास होता. महाराज पालखीत बसले होते. पालखी मावळ्याने उचलली. त्यांच्याबरोबर होते बाजीप्रभू देशपांडे, रायाजी बांदल आणि अगणित असे शूरवीर मावळे, ज्यांच्या शौर्यानं ही पावनखिंड पावन झाली. दिवस होता तो बारा जुलै आणि तेरा जुलैचा, आषाढ वद्य प्रतिपदेचा. पाऊस पडत होता, आभाळ गडगडत होतं, छाताड धडधडत होती, विचा लखलखत होत्या, पालखी धावत होती, नजरा धास्तीनं भिरभिरत होत्या. छावणीच्या संधीपासातून ती पालखी बेमालूमपणे वेढा भेदून गेली. वेढापासून पालखी पुष्कळच दूर गेली. एवढ्यात घात झाला. जौहरच्या हेरांनी पालखी ओळखली. आता त्या रिकाम्या पालखीत एक महाराजांसारखा जवान बसला. ती पालखी घेऊन पंधरा वीस लोक मुख्य रस्त्यानं धावू लागली आणि महाराजांची पालखी बाजीप्रभूंनी एकदम आडमार्गानं विशाळगडाकडे न्यायला सुरुवात केली. शत्रूचा पाठलाग अटळ होता आणि खरोखरच जौहरची फि फौज सिद्दी मसूदच्या बरोबर पाठलागावर निघाली. एकदम त्यांनी पालखीला गराडले. त्यांनी मावळ्यांना विचारलं, आत आहे तरी कोण? उत्तर मिळालं, पालखीत शिवाजीराजे आहेत. पालखीसकट महाराज कैद झाले आणि सिद्दीच्या छावणीत दाखल झाले. सिद्दीसमोर मान खाली घाली उभा राहिले, पण जाणकारांनी ओळखले की हा शिवाजी नाही तर हा शिवा न्हावी आहे. हो, होतं शौर्य त्या शिवा काशिदाचं, जो शिवाजी म्हणून पालखीमध्ये बसला आणि सिद्दी जौहरच्या वेढ्यामध्ये जाऊन अडकला. ताबडतोब स्वराज्याच्या त्या शिलेदाराची गर्दन उडवली गेली. पुन्हा सिद्दी मसूद शिवाजीराजांच्या पाठावर पाठलागावर लागला. पश्चाताप, चिडचिड, वटवट, घोड्याला टाच मारून अवघे यलगारात निघाला. वाटेत गुडघा गुडघा चिखल तुडवत सिद्दी मसूद पाठलागावर निघाला. दोन हजार घोडदळ व मागोमाग एक हजार पायदळ निघालो. पुन्हा तीच वाट, तोच चिखल, तेच शेवाळ, तेच अडथळे. दिवस उजाडला. आषाढ वद्य प्रतिपदा उगवली आणि आली सिद्दी मसूदच्या घोडेस्वारांची आरोळी आली. मावळ्यांची, बाजींची आणि महाराजांची उलघाल उडाली. मोठ्या मेटाकुटीनं त्यांनी गजापूरची घोडखिंड गाठली. विशाळगड चार कोस दूर होता. वक्त कमी होता. बाजींनी महाराजांना हट्टानं विशाळगडला जावं लावलं आणि निम्म्या सैन्यानिशी घोडखिंडीच्या तोंडावर शत्रूला अडवायला बाजी उभे राहिले.
हो, हेच ते बाजीप्रभू देशपांडे. पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यातील हिरडस येथील मावळातील सरदार म्हणजे बाजीप्रभू देशपांडे. हे मावळातील पिढीजात देशकुलकर्णी. शिवरायांच्या विरुद्ध लढणाऱ्या बांदलांचे बाजी दिवाण होते. बाजीप्रभू देशपांडे हे पराक्रमी लढवय्या तर होतेच, तसेच ते त्यागी, स्वामीनिष्ठ, करारी, कोणत्याही आमिषाला बळी न पडणारे असे होते. वयाच्या पन्नाशीतही दिवसातले वीस बावीस तास काम करूनही न थकणाऱ्या बाजींचा पूर्ण मावळ पट्ट्यात मोठा दबदबा होता. त्यांचे प्रशासकीय कौशल्य आणि शौर्य पाहून छत्रपती शिवाजी महाराजांनी हे वष्ट अष्टपैलू व्यक्तिमत्व आपलेसं करून घेतलं. बाजींनीही स्वराज्यासाठी आपली निष्ठा शिवरायांच्या चरणी वाहिली. महाराजांच्यापेक्षा वयानं मोठं असणाऱ्या बाजीप्रभूंच्या मनात महाराजांच्या विषयी अत्याधिक प्रेमाबरोबरच भक्तिभाव होता आणि वडिलकीच्या नात्यानं काळजीची भावनाही होती. पन्हाळगडाला शत्रूनं वेढा घातलेला असताना छत्रपतींची त्यातून सुटका करणं, महाराजांना विशाळगडापर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था करणं या भूमिका निभावताना बाजीप्रभूंनी आपले केवळ शौर्यच नव्हे तर प्राणही पणाला लावले. ही घटना होती स्फुरण चढवणारी, स्वराज्याविषयीचा अभिमान आपल्या रोमारोमात भरवणारी आहे. बाजीप्रभूंनी लाखांचा पोशिंदा सुरक्षित राहण्यासाठी आपला देह अर्पण केला. त्यांचा अतुलनीय असा पराक्रम महाराष्ट्रातील पुढच्या असंख्य पिढ्या नक्कीच स्मरणात ठेवतील. सिद्धी जोहरने पन्हाळ्याला घातलेल्या वेढ्यातून सुटण्यासाठी महाराजांना घेऊन बाजी विशाळगडाकडे निघाले होते. त्यावेळी आपली फसवणूक झाली हे लक्षात येऊन विजापुरी सैन्य त्यांचा पाठलाग करीत होते. पुढचा धोका लक्षात घेऊन वडीलकीच्या अधिकारानं बाजींनी महाराजांना विशाळगडाकडे पुढे जाण्यास सांगितले. बाजी व फुलाजी हे दोघे बंधू गजापूरच्या खिंडीत सिद्दीच्या सैन्यासाठी महाकाळ म्हणून उभे राहिले. हजारोंच्या सैन्याला तीनशे मराठी मावळ्यांनी रोखलं होतं. सतत एकवीस तास चालून शरीर थकलेल्या स्थितीत असतानाही बाजी आणि त्यांच्या मावळ्यांनी मोठ्या हिमतीनं सहा ते सात तास खिंड लढवली. पराक्रमाची शर्त म्हणजे काय ते घोडखिंडीतील पावनखिंडीतील लढाईकडे पाहूनच समजते. सिद्दी मसूदचे सैन्य अडवताना कामी आलेले मराठी मावळे, धारातीर्थी पडलेले बंधू फुलाजी, जखमी झालेले स्वतःचे शरीर या कशाचेही भान बाजींना नव्हते. महाराज विशाळगडावर सुखरूप पोहोचले याचा इशारा देणाऱ्या तोफांचा आवाजाकडेच त्यांचं कान होतं. तोफांचा आवाज ऐकेपर्यंत ते दोन्ही हातात तलवार घेऊन प्राणांची बाजी लावून लढत होते. खिंडीमध्ये महादेवाचा महारुद्र अवतार पकडलेला होता. तोफांचे आवाज ऐकल्यावर कर्तव्यपूर्तीच्या समाधानाने त्यांनी प्राण सोडले. आणि ही घटना घडली दिनांक तेरा जुलै सोळाशे साठ रोजी. आणि त्या दिवसाचंच औचित्य साधून हा मी व्हिडिओ बनवलेला आहे, जेणेकरून बाजीप्रभू देशपांडे आणि त्यांच्याबरोबर त्यांचे बंधू फुलाजीप्रभू देशपांडे आणि त्याचबरोबर रायाजी बांदल यांचं पावनखिंडीतील पावन बलिदान आपल्या सगळ्यांच्या समोर आणणं हा एक छोटासा प्रयत्न. रणचंडीचे जणू पुजारी, पावनखिंडीचे गाजी, विशाल शैली दिसती दोघे बाजी आणि फुलाजी. च्या बरोबर घोडखिंडीमध्ये आत्मबलिदान केलं ते म्हणजे शंभर बांदल मावळे. त्याच्यामध्ये रायाजी आणि कोयाजी हे दोघा भावांचा समावेश होता. पावनखिंडीचं नाव म्हटलं की बाजीप्रभूंचं नाव समोर येतं, पण तितकाच प्रखर लढा आणि तितकंच शौर्य गाजवलं ते म्हणजे बांदलांनी. आणि या बांदलांचंही तितकंच योगदान आपल्याला पावनखिंडीच्या या लढाईमध्ये दिसून येतं. बाजीप्रभू आणि फुलाजीप्रभू हे धारातीर्थी पडले. सलग अठरा तास कुठेही विश्रांती न घेता, काहीही न खाता बांदल सैन्य लढत होतं. बाजीप्रभूची तलवार विजेप्रमाणे तळपत होती. गनिमाचे शिर धडावेगळं करत होती. हे फक्त आपल्या राजाला सही सलामत विशाळगडावर पोहोचवण्यासाठी. एवढ्या मोठ्या सैन्यालाही खिंड पार करता येत नाही, हे मराठे रक्त कुठल्या रक्ताचं बनलं असेल, असा प्रश्न सिद्धी मसूदला पडला होता. आणि शेवटी त्यानं एका सैनिकाला आदेश दिला आणि त्या सैनिकानं बंदुकीतून काढलेला बार थेट बाजीप्रभूंच्या छातीत घुसवला. पण जोपर्यंत तोफेचा आवाज येत नव्हता तोपर्यंत बाजीप्रभू लढत होते. छत्रपती शिवाजींनी जेवढा रोहिडा किल्ला घेतला तेव्हा हेरडस मावळातील देशमुख असलेले कृष्णाजी बांदल हातगाईच्या लढाईत मारले गेले. बाजीप्रभू आणि फुलाजीप्रभू हे त्यांच्याकडे देशपांडे या पदावर चाकरीस होते. छत्रपती शिवरायांनी स्वराज्याचे महत्त्व पटवून त्यांना व समस्त बांदलांना स्वराज्यात सामील करून घेतलं. रायाजी आणि सरदार कोयाजी बांदल हे याच बांदल घराण्यातले. बाजीप्रभू आणि फुलाजीप्रभू हे जणू त्यांना वडिलांच्या प्रमाणे होतं. रायाजी आणि कोयाजी हे दोघेही शूरवीर, धाडसी आणि निडर. अफजल खान वधाच्या प्रसंगी बांदलांनी अपूर्व शौर्य दाखवलं होतं. रायाजी आणि कोयाजी बांदल यांच्या तुकडीनंही अफजल खानाच्या सैन्याचा धुव्वा उडवला होता. संधीचा फायदा उठवत शिवरायांनी आदिलशाहीचा बहुतांशी प्रदेश तसेच पन्हाळा, विशाळगड असे बलाढ्य आणि इतर किल्ले स्वराज्यात आणले. आदिलशाही सरदार सिद्धी जौहर तीस हजारांची फौज घेऊन शिवरायांच्या मार्गावर निघाला आहे ही खबर मिळताच राजांनी माघार घेतली आणि पन्हाळ्यासारख्या बलाढ्य दुर्गम किल्ल्यावर आश्रयासाठी थांबले.
स्वराज्याला आदिलशाही आक्रमणाची तोशीच पडू नये म्हणून राजांनी लढाईसाठी बलाढ्य दुर्गम असा पन्हाळा किल्ला निवडला होता. याचसोबत राजांसोबत बाजी फुलाजी समवेत सात आठशे कडवे अनुभवी बांदल सेना होती. त्यांना त्या परिसराची खडानखडा माहिती होती. तान्हाजी, येसाजी, जिवाजी आणि इतर सरदार मिळालेली संपत्ती, तोफा, हत्ते घोडे घेऊन राजगडावर पोहोचले होते. तर नेतोजी पालकर पाच हजारांची सेना घेऊन आदिलशाही मुलकात लुटालूट करत होते. चार महिने उलटून गेले, जोहरचा वेढा उठण्याची चिन्हे दिसेना. तेव्हा बहिर्जी नायकांच्या गुप्त आणि खात्रीशीर बातम्या बाजी फुलाजी यांच्या जबरदस्त योजनेअंतर्गत एक धाडसी निर्णय घेण्यात आला. पन्हाळ्याहून विशाळगडाकडं पलायन. बावीस जुलै बारा जुलै सोळाशे साठ रोजी ही अम योजना अंमलात आणली गेली. बाजी व फुलाजी प्रभू यांनी जवळपास तीनशे कडव्या बांदल सैन्याचं नेतृत्व करत गजापूरची खिंड अडवून धरली. तर रायाजी कोयाजी उरलेल्या तीस चार तीन चारशे बांदल सेनेसह राजांना घेऊन विशाळगडाच्या पायथ्याला पोचले. बाजी फुलाजी प्रभू या बंधूंनी बांदल सेनेसमवेत सिद्दी मसूदच्या सेनेला कडवी झुंज दिली. प्राणांचं बलिदान देऊन खिंड दोन ते तीन प्रहर लढवली. शिवरायांना तेवढा वेळ विशाळगडावर पोहोचायला मिळाला. पण गडाला सूर्यराव सुर्वे आणि काकडे या आदिलशाही मराठा सरदारांचा वेढा पडला होता. गुप्तहेरांकडून बातमी मिळताच गडावरील चारशे पाचशे शिबंदी आणि सोबतची तीनशे बांदल सेना दोहोंच्या रेटापुढं शत्रूचा प्रतिकार मोडून काढत राजे विशाळगडावर सुखरूप पोहोचले. या लढाईत रायाजी आणि कोयाजी बांदल यांनी मोठा पराक्रम गाजवला. त्याच रात्री बाजी फुलाजी आणि बांदल सेनेच्या अपूर्व पराक्रमाची आणि बलिदानाची खबर गडावर आली. राजांना अपार असं दुःख झालं. रायाजी आणि कोयाजी यांचा संताप उफळून आला होता. त्यांनी राजांचं सांत्वन केलं. रायाजी कोयाजी यांच्या विनंतीला मान देऊन राजांनी त्यांना गडाच्या खाली वेढा देऊन बसलेल्या शत्रूवर हल्ला करण्याची अनुमती दिली होती. सिद्दी जौहरचा जावई सिद्दी मसूद आणि आदिलशाही सरदार सुर्वे विशाळगडाला तीन चार हजार सैन्यांचा वेढा देऊन बसले होते. गडाच्या आकाराच्या मानानं सैन्य खूपच कमी होतं. रायाजी कोयाजी यांनी एका रात्री अचानक हल्ला केला. दोन चारशे शत्रू कापून काढले होते. काही तोफा निकामी केल्या होत्या. तंबूंना आगी लावल्या तर बरेचसे सामान लुटून नेलं होतं. शत्रू सैन्य सावध होऊन संख्याबळ वाढतच त्यांनी माघार घेतली. पण बाजी आणि फुलाजी यांच्या बलिदानाचा सुडाग्नी हृदयात अजूनही धगधगत होता. राजांनी सिद्दी मसूदचा वेढा विशाळगडावरून तोफा बंदूक चालवून उधळून लावला. शिवाय नेताजी पालकर ही पाच हजाराची सैन्य घेऊन येत आहे ही खबर मिळताच सिद्दी मसूद वेढा उठवून पन्हाळ्याच्या दिशेने धावत सुचला. त्या रात्री केवळ फुलाजी प्रभू आणि बाजी प्रभू या दोघांचंच बलिदान नाही गेलं, तर शेकडो बांदल मावळे आणि सरदार रायाजी आणि कोयाजी अतिशय धाडसी आणि निडर अशा दोन कर्तृत्ववान व्यक्तींचंही बलिदान स्वराज्याला लाभलं. आणि या सर्वांच्या रक्तानं अतिशय पावन झालेली ही घोडखिंड, गजापूरची खिंड पावनखिंड म्हणून ओळखली जाते. बारा आणि तेरा जुलैच्या दिवशी झालेली हीच ती गजापूरची लढाई. स्वामी कार्यो खर्च झालो आता सुखे जातो, हाच होता आनंद आणि गजापूरची पावनखिंड. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.